महाराष्ट्राचे आदिवासी नेते, खऱ्या अर्थाने आदिवासींसाठी ज्यांनी संघर्षमय जीवनमय आयुष्य घालवलं, आदिवासींचं बजेट वेगळं करून आदिवासींसाठी आदिवासी मुलांना शिक्षणाचे दारं उघडून करून दिले, समाज कल्याणमधून आदिवासी वेगळं बजेट केलं, आदिवासी समाजात होणारी घुसखोरी थांबवण्याचं काम केलं आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणात जेव्हा जेव्हा घुसखोरी होण्याचा प्रयत्न होत असायचा इतर समाजाकडून तेव्हा तेव्हा सतत विरोध करण्याचं ज्यांनी काम केलं आणि आदिवासींना जगण्याचा अधिकार दिला. पेसा कायदा अजून आमच्या गावात आमचं सरकार, त्यांच्यामुळं आज आदिवासींना एक जगण्याचा मूलमंत्र मिळाला, जगण्याचा अधिकार मिळाला. आदिवासीसाठी विविध योजना आणल्या. ते आमचे आदिवासींचे दैवत. आम्ही अध्यक्ष राघोजी भांगरे यांचा इतिहास त्यांनी जिवंत ठेवला. ठाणे कारागृहामध्ये तो शोधून दरवर्षी त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम दोन मेमुळे त्यांच्यामुळे होतो. अशा आदिवासीच्या भरपूर क्रांतिकारकांचा इतिहास त्यांनी जिवंत ठेवला, इतिहास पुढं आणला आणि ते आमचे आदिवासी दैवत, आदिवासी हृदय सम्राट, आ माजी आदिवासी विकास मंत्री, अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब यांचं आज नाईन प्लस हॉस्पिटल येथे सायंकाळी सहा वाजता दीर्घ आजाराने दुःखद निधन झालं. त्यांचं उद्या सकाळी सात दिनांक सात दो डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता इथून यांची प्रेतयात्रा घेऊन अकोले येथे अंत्यदर्शनासाठी नागरिकांना ठेवण्यात येणार अकोले येथे, तिथून राजूर येथे चार वाजेपर्यंत पोहोचेल. चार वाजता त्यांच्या निवासस्थानी तिथं त्यांचं त्यांच्या नावाने जे विद्यालय चालू केलेले त्या विद्यालयामध्ये त्यांचा चार वाजता अंत्यविधी होईल. आणि आज साहेब निसर्गात विलीन झाले. आदिवासी समाजाची मोठी हानी झालेली ही पोकळी परत भरून काढता येणार नाही. त्यामुळं आदिवासींचा असा नेता परत होणे शक्य नाही. आणि अध्यक्ष राघोजी भांगरेंच्या रूपाने आम्ही आदिवासी हृदय साहेब मान्य रामदास मधुकर पिचड साहेबांना बघत होतो. आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला गल्लीतून देशपातळीवर ते अखिल भारतीय आदिवासी परिषदेचा राष्ट्रीय युवाध्यक्ष बनवलं. मला सामाजिक राजकीय क्षेत्रात जन्म दिला त्यांनी, हे मी कधी विसरणार नाही. कारण ते आम माझे दैवत होते, माझे दैवत आहेत. आणि त्यांनी जसा क्रांतिकारकाचा इतिहास जिवंत ठेवला तसेच साहेब हे माझ्यासाठी एक आदिवासींचे क्रांतिकारक आहे. त्यांचा इतिहास मी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत मी जिवंत ठेवण्याचं काम करेल. परंतु खूप वाईट वाटतं सांगताना की असा नेता पुन्हा होणे नाही. आज आदिवासी समाज महाराष्ट्राचा खूप हळहळला आहे, दुःख व्यक्त करतोय. उद्या लाखोच्या संख्येने लोक अंत्यविधीच्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.